नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया दीपपूजा. दीपपूजा कशी करावी आणि मुलांचं औक्षण कसं करावं आणि का करावं. तर मित्रांनो, जसं की आषाढ अमावस्या म्हणजेच की दिव्यांची अमावस्या, सगळ्यांना गटारी अमावस्या म्हणून चांगलीच लक्षात राहते, पण ही दिव्यांची अमावस्या म्हणूनही लक्षात ठेवावी. मित्रांनो, सर्वप्रथम घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. त्यांना पाट्यावर वस्त्र घालून ठेवावेत, त्यांची पूजा करावी. आजपासूनच पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुलं यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील छोटा छोटीला औक्षण करावं. वंशाचा दिवा असतो न म्हणून आता मुलगा किंवा मुलगी हा भेद करत नाही, त्यामुळे आपल्या दिव्यांची किंवा पणतीचे नक्की औक्षण करावा. दुर्वा ही वंश वृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे ही अर्पण करून प्रार्थना करावी. मित्रांनो, आषाढ अमावस्या दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. अलीकडे गटारी अमावस्या हे नवीन बिरुद तिला प्राप्त झाले आहे. आषाढ महिन्यात पावसाची रिपरिप चालू असते. जमीन आपले रूप बदलून हिरवाईने नटत असते. आपल्याला धरणीने भरभरून द्यावे. सततच्या पावसाने निर्माण झालेली रोगराई दूर जावी ही लोक मनाची भावना. गावामधून इडापिडा बाहेर काढण्यासाठी दुष्ट शक्तींना बळीचे आमिष देऊन गावाचे सीमा बाहेर काढायचे विधी केले जातात. तसेच आपले रक्षण करावे म्हणून या काळात लोक गावातील ग्रामदेवतांची करुणा बघतात. ह्या देवतांना नैवेद्य देऊन संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतात. अमावस्या हा महिन्यातील शेवटचा दिवस. महिन्याभरात राहिलेले सर्वच विधी या दिवशी पूर्ण केले जातात. आपल्या मागील सर्व पीडा जाऊन जीवनात प्रकाश निर्माण व्हावं म्हणून ह्या अमावस्याचे सायंकाळी घरामधील सर्व दिव्यांचे पूजन केले जाते. या दिवशी पितळी दिवे, समया, निरंजनी, तांब्याचे दिवे, लांबडा दिवे, कापूरवाती लावण्याच्या आरत्या अशा सर्वांची पूजा केली जाते. सायंकाळी दिवे लागणीला ओटीवर गाईच्या शेणानं सारवायचं, रांगोळी घालून त्यावर पाट ठेवायचा, त्यावर सर्व दिये ओवाळीने मांडून त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहायची. कणकेचे गोड उकडलेले दिये करायचे आणि मग त्यात साजूक तूप आणि कापसाची वात घालून सर्व दिये पेटून त्यांनी दिव्यांची आरती करून देवाला नैवेद्य दाखवितात. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, वात, फुलवात यांना महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणाले जाते. दिवा व प्रकाश यांचे जीवनाशी नाते मानले जाते. मित्रांनो, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी लक्ष्मी घरात येते व त्याच वेळी दरिद्र्याची देवता निघून जाता आणि कल्पना आहे ही अमावस्या विविध नावांनी ओळखली जाते. दिवली अमावस्या, दिव्याची आवस या दिवसाची एक कहाणी ही प्रचलित आहे. तर मित्रांनो, आपण ती कुठली कहाणी आहे ते ऐकून घेऊया. तर मित्रांनो, एका काही ठिकाणी दीपपूजनावेळी ही वाचण्याची प्रथा आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एका दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्लेला आणि उंदरावर आळ घातला. आपल्या वरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनाही विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड द्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिंची चोरी पाहुण्याचा आथरुणात घेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांना निंदा केली. घरातून तिला घालून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वच्छ स्वच्छ स्वतः स्वतः लावलेले खडी साखराने त्यांच्या ज्योतीसारख्या दिव्यांचा अमावस्येच्या दिवशी त्यांच्या चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं ह्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धरून झाडावर येऊन बसले होते. एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कणकेचे घरी जेवायचं काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चाललेली आहे. सर्वत्रांनी राजाच्या घरच्या दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य दिवा असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशी विपरीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावांचा राजाच्या घरचा दिवा.
त्याची एक सून होती. तिने एका दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनाही विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे तेव्हा आपण तिचे सूड घ्यावे असं सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोरी पाहुण्याच्या अंथरुणात घेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सुने दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभाव पूजा करीत असे. जिथे असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रयत्न पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिचा वरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो व या दिव्यांचा आशीर्वाद सतत पाठीशी असावा हाच यातील संदेश. अलीकडे या उत्सवाला एक नवीनच नाव लाभले आहे, ते म्हणजे गटारी अमावस्या. आषाढ महिना संपल्यानंतर श्रावण येतो आणि नंतर भाद्रपद. ह्या महिन्यांमध्ये मद्यपान व मांसाहार वर्ज्य मानला जातो. मग या सर्वांचे शौकीन आषाढमधील ह्या दिवस पुन्हा काही दिवस हे मिळणार नाही म्हणून मद्यपान व मांसाहार याने साजरा करतात. तर काही बेधुंद होऊन गटारात लोळतात म्हणून हे नाव मिळालं असावे. अंधारावर मात करून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचा दिवा प्रति कृतज्ञता व्यक्त करणारा हा उत्सव ह्या पद्धतीने साजरा करणे अयोग्य आहे. तर याशिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवाळण्याची प्रथा आहे, ती का जाणून घेऊया. तर मित्रांनो, भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातीला, ज्योतीला फार महत्त्व असते. भारतीय संस्कृत सांगितलेले योग्य सुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि ह्या प्राणालाही प्रज्वलित म्हटलं जाते. हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळेच दिवा हा माणसाचा जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते. जे वंश उजळून काढतील असे मानलं जाते. तर लहान मुलांना का ओवाळू? प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जाते. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचं आयुष्य नवी उमेद, शक्ती, ऊर्जाने उजळून निघावे या इच्छाने मुलांना दिव्यांना ओवाळले जाते. आजचे मुलं हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्रात सांगितलेला संस्कार विधी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्हीही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth चा जयघोष करायला का विसरता? लिहा Shri Swami Samarth, मग बघताय काय?